आज तुळजापूर उपजिल्हा रुग्णालयामध्ये खूप अशी एक विशेष ऑटो रिक्षा पेशंटला घेऊन आली आणि खरंच त्यांचं कौतुक करायचा मला या ठिकाणी वाटलं की आपण त्यांचं कौतुक केलं पाहिजे. त्यांनी त्यांची रिक्षा जर आपण बघितलं तर <clears throat> या रिक्षाच्या समोर त्यांनी अ, गौतम बुद्धांचं त्या ठिकाणी त्यांनी मूर्ती लावली आहे. इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची त्या ठिकाणी सही आहे. याच्यावरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि माता रमाई अ, चा फोटो त्या ठिकाणी त्यांनी लावला आहे. हे आपले नळदुर्गचे मस्के साहेब आहेत, यांची ही रिक्षा आहे. त्यांचा पेशंट या ठिकाणी आपल्या उपजिल्हा रु- रुग्णालयामध्ये ॲडमिट आहे. शिवाय आपण जर अ, रिक्षाचं इतर बाजू बघितल्या तर सामाजिक संदेश त्यांनी खूप सुंदर दिलेत. स्वच्छ भारत सुंदर भारतचा संदेश त्या ठिकाणी दिला आहे. इंडियन आर्मीचा फोटो आहे. देणारा परत घेऊ शकत नाही अशी भेट म्हणजे आई, त्यांचा त्या ठिकाणी फोटो आहे. तर आणि इथे मध्ये जर आपण पाहिलं तर मध्ये सुद्धा सर्व अ, महापुरुषांचे छोटे छोटे फोटो अ, या ठिकाणी यांनी लावलेले आहेत. सर्व महापुरुष म्हणजे आपण जर पाहिलं तर छोटे छोटे फोटो त्या ठिकाणी लावले आहेत. या ठिकाणी फॅनची व्यवस्था त्यांनी केलेली आहे. तर असं सुंदर असा हा रिक्षा या ठिकाणी आपल्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये आला. सर्व धर्म समभाव आ, आणि परत मागे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि माता रमाईचा फोटो त्या ठिकाणी आहे. देहदान, इंडियन आर्मी फ्री सर्व्हिस आणि या ठिकाणी हे अ, जे अ, दिव्यांग त्या ठिकाणी बांधव असतात किंवा भगिनी असतात त्यांना ते मोफत सर्व्हिस अ, हे त्या ठिकाणी देत असतात. अतिशय सुंदर. शिवाय इकडं यांनी बेटी बचाव असा हा संदेश या ठिकाणी लिहिला आहे. या ठिकाणी अनाथाची माय सिंधुताई सपकाळ यांचा फोटो आहे. अनाथाची माय, अ, दिव्यांगासाठी मोफत सेवा, गर्भवती महिलांसाठी सुद्धा मोफत सेवा असं या ठिकाणी सर्व या रिक्षावर त्यांना अशी अतिशय सुशोभित हा रिक्षा त्यांनी केला आहे. खरं खरं तर अ, सर्वच माझ्या रिक्षा चालक बांधवांना विनंती आहे की आपण ठीक आहे सगळं काय आपण नाही करू शकलो तरी हे जे संदेश त्या ठिकाणी त्यांनी लिहिलेत ते संदेश सुद्धा आपण त्या ठिकाणी लिहिले पाहिजे. तर मी अ, हे मस्के साहेब या ठिकाणी आहेत, मी त्यांना विनंती करतो की आपण हा रिक्षा करायची कल्पना तुम्हाला कशी आली आणि एवढा सुंदर रिक्षा आणि एवढे सर्व सामाजिक उपदेश देणारा आणि सर्व या ठिकाणी फोटो आणि ही मूर्ती लावायची कल्पना आपल्याला कशी आली, आपण निश्चित या ठिकाणी सांगावं, मी तुम-, माझी तुम्हाला विनंती आहे.
मस्के ही रिक्षा आहे ना, मी महिलांसाठी मोफत ठेवला, गर्भवती महिलांसाठी, अपंगांसाठी, दिव्यांगांसाठी. जर कुणाकडे पैसे जर नसेल तर मी मोफत नेतो त्यांना. सरकारी दवाखाना उपचार करून तोपर्यंत थांबतो. डिलिव्हरी पेशंट जर राहिलं ना तर डिलिव्हरी होईपर्यंत जर तिथून जर पुढं पोचवत असेल तर मी ती, ती पण नेतो पुढं. एवढं.
ठीक आहे.